हो काका, हो काका, थांबा भाई. काय बोलतील तुम्ही, काय प्रतिक्रिया देतील? या रिक्षेमध्ये लहान लहान मुलं होते गाडीमध्ये अक्षरशः. हे बघू शकता, या दादाला पण लागलेला. ही रिक्षा पलटी पलटी होता होता वाचलेल्या आहे. तारापूर एमआयडीसी मधील माझ्या कॅमेऱ्यामध्ये शूट झालेली घटना आहे मित्रांनो. बघू शकता या ठिकाणी, हे बघा, ही परिस्थिती आहे तारापूर एमआयडीसी मधील रस्त्यांची. ही रिक्षा, दादा काय बोलतील, काय झालं, कसा अनुभव होता? आता गाडी पडणार होती तुमची.
गाडी पलटी होतो वाचली बेस्ट त्याच्या आईची गाड. आपल्याला एवढं माहितच नाही आपल्याला एवढं.
देवा साक्षात देव तुम्हाला प्रसन्न झालेले आहेत.
आपल्याला मी आता आपल्याला थोडी माहिती होतं एवढा खड्डा राहणार इकडे.
हा? बघा मित्रांनो, हीच ती रिक्षा आहे. या ठिकाणी ही रिक्षा आता पलटी होता होता वाचलेले अक्षरशः. त्याच्यामध्ये लहान लहान.